जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघूया आपण इथे टॉपरला किती मार्क पडलेले आहे. तर बघा, 60 मार्कवाला एक विद्यार्थी दिसतोय या लिस्टमध्ये, एक 66वाला दिसतोय, त्यानंतर 61वाला, 69 मार्क घेणारा विद्यार्थी दिसतोय. त्यानंतर बघूया दुसऱ्या लिस्टमध्ये किती मार्कवाला विद्यार्थी आहे. तर 79वाला दिसतोय आपल्याला आतापर्यंत, बघू शकता 79. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर यामध्ये 75 दिसतोय एक, बघू शकता. त्यानंतर आहे पुढे पुढे जर आपण बघितलं तर 73वाला एक विद्यार्थी दिसतोय, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघूया विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडले आहे, त्यानुसारच कोणत्याही घटकाचा पेपर कसा आला आहे, त्यानंतर तिथला टॉपर आणि मेरिट किती जाऊ शकतो त्यावर अवलंबून असतो. बघू शकता 74 आणि 72. त्यानंतर बघा परत 71 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर जर आपण पुढे चेक केलं तर यामध्ये 41 41 गुण घेणारे विद्यार्थीसुद्धा आहेत. पेपर म्हणजे इथं हार्ड आलेला असू शकतो, मी पेपर चेक केलेला नाही आहे. 73 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर 74 मार्कवाला विद्यार्थी आहे, म्हणजे इथे सेफ स्कोर हा 70च्या वर असू शकतो. आपण पूर्ण चेक करूया. 73वाला परत विद्यार्थी दिसला आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं 76 गुण घेणारा विद्यार्थी आहे. परत 79वाला विद्यार्थी, म्हणजे आतापर्यंत आपल्याला 79 टॉपर दिसतो आहे यामध्ये. त्यानंतर पुढे जर चेक केलं आपण तर यामध्ये पुढील लिस्ट बघूया. एकूण 9 लिस्ट आहे यामध्ये. अजूनपर्यंत आपल्याला 80+ मार्कवाला विद्यार्थी मिळालेला नाही आहे. आपण बघूया 80वाला एक विद्यार्थी मिळाला आपल्याला, बघू शकता इथे आहे 80, म्हणजे आतापर्यंत टॉपर 80 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं तर 79वाला परत विद्यार्थी आहे. इथे बघू शकता 2 विद्यार्थी झाले 80वाले. त्यानंतर बघा 79वाले जवळपास 3 विद्यार्थी झालेले आहे. त्यानंतर जर पुढे चेक केलं 78 गुण घेणारा विद्यार्थी आहे, बघू शकता इथे. त्यानंतर जर आपण चेक केलं तर 82 गुण घेणारा विद्यार्थी, आतापर्यंत टॉपर 82. आता बघा आणखी 83वाला विद्यार्थी भेटला, म्हणजे आतापर्यंत 83 मार्क घेणारा विद्यार्थी आपल्याला मिळालेला आहे. 83वाला परत मिळाला, म्हणजे 2 विद्यार्थी 83वाले आहे. आणखी 83वाला विद्यार्थी म्हणजे 3 विद्यार्थी झाले 83वाले. 85 गुण घेणारा विद्यार्थी बघू शकता, 85 आतापर्यंत टॉपर मार्क घेणारा विद्यार्थी झालेला आहे. आपण पूर्ण चेक करूया इथे नेमका कट ऑफसुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी 77, कारण की पेपरमध्ये मार्क कशा प्रकारे पडले त्यावरच कट ऑफ अवलंबून असतो. बघू शकता 80 आणि 82 मार्कवाला विद्यार्थी आहे. आतापर्यंत आपल्याला 85 मार्क घेणारा विद्यार्थी मिळालेला आहे. बघू शकता आता 86वाला मिळाला, म्हणजे आतापर्यंत 86 गुण घेणारा टॉपर आतापर्यंत चेक करण्यात आल्यामध्ये आपल्याला 86 गुण घेणारा विद्यार्थी मिळाला आहे. बघू शकता 84, म्हणजे इथे सेफ स्कोअर आता 75 च्या आसपास, म्हणजे 74-75च्या आसपास तुम्हाला जर मार्क असेल आणि ग्राउंड तुमचं 40 प्लस असेल तर तुमचं इथे होण्याचे चान्सेस आहे 90 ते 95%, कारण की पेपर इथे हार्ड गेलेला दिसतो आहे. परत विद्यार्थी मिळाला 86 मार्कवाला. ठीक आहे, आतापर्यंत टॉपरमध्ये 86 मार्क घेणारा विद्यार्थी दिसतो आहे. 83वाला परत मिळालेला आहे, म्हणजे 80 प्लसवाले तर एकदम सेफमध्ये जाणार आहे इथे. ठीक आहे, 80 किंवा 78 प्लसवाले, 80 किंवा 78 प्लसवाले विद्यार्थी एकदम सेफ झोनमध्ये जाणार आहे. परत 85वाला मिळालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपण जर चेक केलं तर पुढे आणखी मार्क बघूया विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडले. 83वाला विद्यार्थी आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे जर चेक केलं आपण तर आतापर्यंत आपल्याला 86वाले 2 विद्यार्थी मिळालेले आहे, 81वाला विद्यार्थी आहे. लास्ट पेज म्हणजे महिला उमेदवार असतील, या महिला उमेदवारमध्ये बघूया 75, 72, 77. त्यानंतर इथे जर बघायला गेलो महिला उमेदवार इथे 55 प्लस मार्क असतील तर तुमचं सेफ झोनमध्ये जाऊ शकतात, कारण की महिला उमेदवारांमध्ये थोडी कमी कॉम्पिटिशन पाहायला मिळत आहे यावर्षी, कारण की ग्राउंडसुद्धा महिला उमेदवारांचं कमी पडलेलं आहे. तर तुमचं लेखी जरी तुमचं 60पर्यंत असेल या घटकामध्ये तर तुमचं काम होऊन जाईल. तर बघा कट ऑफ तुम्हाला सांगितलं आहे मी, 75 प्लस जर तुम्हाला पुरुष उमेदवारांना असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये जाणार आणि 55 किंवा 58 गुणच्या प्लस तुम्हाला मार्क असतील महिला उमेदवारांना तर तुम्ही सेफ झोनमध्ये असणार आहे या घटकामध्ये. घटकाचं नाव बघा, गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी आहे. आणि ठीक आहे, लेखी परीक्षा कधी झाली यातली तर 19/7/2024ला झाली आहे. 110 जागा आहे, भरपूर जागा आहे. आणि इथे कट ऑफ तुम्हाला मी सांगितलं, कारण पेपर विद्यार्थ्यांना कठीण गेलेला आहे, तरी पण विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क मिळालेले आहे. टॉपरला 86 गुण आहे, 2 विद्यार्थी मला दिसलेले आहे, 85वाला सुद्धा आहे. म्हणजे पुरुष उमेदवार 75 प्लस मार्क असेल, तुमचं ग्राउंड 40 प्लस असेल तर तुमचं काम इथे होऊ शकतं. एकदम तुम्ही रेडी राहायला पाहिजे. आणि महिला उमेदवार 55 किंवा 58 मार्क तुमच्या कास्टनुसार, OBC महिला असतील तर 60 किंवा 58 मार्क जरी असतील तरी तुमचं काम होऊन जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.